आपल्या restaurant मध्ये आपण आहोत, the lantern family restaurant मध्ये आणि आपल्या shrivardhan मुळगाव कोळीवाड्यातून आलेले हे छोटे कंपनी सुद्धा आहेत बघा. ही बघा, काय मागवलं तुम्ही? chinese खायला आलेले आहेत मुळगाव कोळीवाड्यातून. बघूया कोण कोण आलेलं आहे. तुझं नाव काय?
विराज.
विराज आहे, उर्वी सुद्धा दिसते आणि तेजू सुद्धा आहे या ठिकाणी. चला, यांनी तर चिकन noodles मागवलेला आहे सर्व मुलांनी आणि आपल्याकडनं इकडे पार्सल ऑर्डर सुद्धा जाते, व्हेज biryani वगैरे. हे बघा, व्हेज biryani घेण्यासाठी आलेले आहेत सगळे एम एस सी बीचे कर्मचारी. तुम्हाला सुद्धा पार्सल ऑर्डर द्यायची असेल तर जरूर आपल्या या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर फक्त ऑर्डर करायची आहे, तुम्हाला पार्सल सुद्धा मिळेल. व्हेज chicken biryani वगैरे एक किलो, दीड किलो, दोन किलोची सुद्धा मिळेल. चला, या मुलांनी आता chinese मध्ये काय ऑर्डर्स केलेली आहेत ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला, मुलांची ऑर्डर आलेली आहे. बघा त्यांनी काय मागवलेलं आहे, noodles मागवलेले आहेत, चिकन noodles. आपल्या the lantern restaurant मध्ये हे चिमुकले पाहायला मिळतात आणि मैथिली चौलकर सुद्धा आहे बघा. Chicken noodles, chicken noodles तर खातायत हे, पण बघूया यांना विचारूया कशी आहे टेस्ट. एक नंबर. तुम्ही पण जरूर आवर्जून आपल्या या the lantern family रेस्टॉरंटला आवर्जून भेट द्या.